नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आजची आपली रेसिपी आहे मस्त चटपटीत असं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं. हे लोणचं तुम्ही उपवासासाठी देखील खाऊ शकता. सोपी रेसिपी आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीने दाखवत आहे. पंधरा मिनिटात तयार होतं, त्याचबरोबर हे वर्षभर आरामात टिकतं. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट, चविष्ट आणि चटपटीत अशा रेसिपीला सुरुवात करूया.
लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी इथं मी एक किलो लिंब घेतलेली आहेत. छान पिकलेली रसरशीत अशी लिंब आहेत. लिंबाच्या लोणच्यासाठी लिंबू घेताना मस्त पातळ साली आणि बघू शकता असं चकचकीत दिसणारं लिंबू घ्यायचं, जे पूर्णपणे डाग विरहित असलं पाहिजे. तर अशा पद्धतीची मी इथं क्वांटिटी म्हणाल तर वीस लिंब घेतलेली आहेत आणि वजनी प्रमाणात ही एक किलो लिंब आहेत. आता ही सगळी लिंब मी स्वच्छ धुवून कॉटनच्या कापडानं अशा पद्धतीनं पुसून घेतलेली आहेत. सगळी लिंब धुवून मस्त कोरडी करून घ्यायची. हवं तर तुम्ही थोडा वेळ फॅन खाली देखील ही ठेवू शकता. तर इथं लिंब सगळी व्यवस्थित कोरडी झालेली आहेत. आता ही सगळी लिंब आपण चिरून घेणार आहोत. एका लिंबाच्या आपल्याला बरोबर इथं आठ फोडी करायच्या आहेत. तर इथं अशा पद्धतीनं मी तुम्हाला एक लिंबू कापून दाखवत आहे. बरोबर मधोमध याला कट द्यायचा आहे आणि पुन्हा एका भागाचे चार तुकडे करायचे अशा पद्धतीनं. आणि यामध्ये जे काही बी वगैरे असेल ते संपूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीनं लिंबू चिरलं तर याच्यातल्या बिया पण अगदी व्यवस्थित आपल्याला सगळ्या काढता येतात. तर आता मी प्रत्येक फोडीमध्ये ज्या काही बिया असतील त्या सगळ्या काढून घेणार आहे. आणि याच पद्धतीनं मी उरलेली सगळी लिंब चिरून त्याच्या बिया देखील काढून घेणार आहे. लिंबाचं लोणचं बनवताना आपण जे कुठलं भांडं वापरू ते व्यवस्थित कोरडं करून घ्यायचं, म्हणजेच त्याला बिलकुल पाण्याचा अंश राहता कामा नये. तर अशा पद्धतीने इथं मी सगळ्या लिंबाच्या फोडे करून घेतलेल्या आहेत आणि त्यामधल्या सगळ्या बिया देखील काढून झालेल्या आहेत. आता या सगळ्या लिंबाच्या फोडी एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घेत आहे. डब्बा व्यवस्थित कोरडा केलेला आहे. सगळ्या फोडी व्यवस्थित कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये मी इथं एक ग्लासभर पाणी घेतलंय, त्यामध्ये अशा पद्धतीने हे स्टँड ठेवले आणि हा डब्बा आपल्याला अशा पद्धतीने कुकरमध्ये ठेवायचा आहे. डब्बा व्यवस्थित कुकरमध्ये ठेवून घेतलाय. आता यावरती एक झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवताना ते अशा पद्धतीनं ठेवायचं आहे. बघू शकता व्यवस्थित डब्बा झाकला गेलेला आहे, जेणेकरून वाफेचं जे काही पाणी तयार होईल ते या लिंबामध्ये बिलकुल पडणार नाही. आता झाकण लावून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
मीडियम फ्लेमवर कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर व्यवस्थित थंड देखील झालेला आहे. झाकण काढून बघूया. तर इथं बघू शकता लिंब व्यवस्थित वाफवली गेली आहेत. डब्बा बाहेर काढून घेऊया. अगदी मस्त मऊ अशी झालेली आहेत, छान शिजली आहेत. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई व्यवस्थित कोरडी झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हे सगळी शिजलेली लिंब घालायची आहेत. दोन तीन मिनिटं हे आपल्याला असंच शिजू द्यायचंय. आता यामध्ये घालूया चार वाट्या साखर. वजनी प्रमाण म्हणाल तर सातशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाऊण किलो साखर आहे. एक किलो लिंबासाठी मी इथं पाऊण किलो साखर वापरलेली आहे. तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता किंवा साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालूया बरोबर तीन चमचे मीठ. एक किलो लिंबांसाठी मी अगदी परफेक्ट असं प्रमाण सांगत आहे. तीन चमचे मीठ घातले आणि तेवढंच म्हणजे तीन चमचे आपल्याला लाल तिखट घालायचंय. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता हे मिश्रण आपल्याला मीडियम फ्लेमवर एक दहा ते बारा मिनिटं व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. मधून अधून याला एक हलवत राहायचं आहे. एक पाच मिनिटं हे मिश्रण शिजल्यानंतर बघू शकता आधीपेक्षा याला थोडासा घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. अजून एक पाच ते सात मिनिटं आपल्याला हे फक्त शिजू द्यायचं आहे, जास्तही शिजवायचं नाही, नाहीतर ते खूपच घट्ट होतं. गॅसची फ्लेम इथं मी मीडियमच ठेवलेली आहे. दहा ते बारा मिनिटं हे लिंबाचं लोणचं मी व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे आणि बघू शकता याला व्यवस्थित असा घट्टपणा आलेला आहे. याच्यापेक्षा याची कन्सिस्टन्सी बघू शकता, याच्यापेक्षा जास्त घट्ट आपल्याला करायचं नाही, नाहीतर ते खूपच थंड झाल्यानंतर ते खूपच घट्ट होतं. तर अगदी परफेक्ट असं आपलं इथं कन्सिस्टन्सी आलेली आहे. गॅस बंद करूया. आत्ता जरी तुम्हाला हे थोडंसं पातळ वाटत असलं तरी थंड झाल्यावर ते व्यवस्थित याला घट्टपणा येतो आणि परफेक्ट असं आपलं लोणचं दिसतं. तर इथं आपलं हे लिंबाचं लोणचं संपूर्ण थंड झालंय आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता, रंगही अगदी परफेक्ट असा आलेला आहे, मस्त रसरशीत असं झालेलं आहे. हे आता संपूर्ण थंड झालंय. मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे.
अगदी वर्षभर हे लोणचं छान टिकतं. याला फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. फक्त लोणचं काढताना आपण जो चमचा वापरू तो व्यवस्थित कोरडा असावा. हे लोणचं तुम्ही उपवासासाठी देखील खाऊ शकता. खिचडीसोबत अप्रतिम लागतं. एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.